नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग 19. पहाटेची वेळ होती. आश्रमाच्या परिसरात अजूनही हलका धूसर अंधार पसरलेला होता, पण आकाशाच्या कडेवर मंद केशरी छटा उमटू लागल्या होत्या. झाडांच्या पानांवरचे दवबिंदू मंद वाऱ्याने हलके हलके डलत होते. पक्ष्यांचा हलका किलबिलाट सुरू झाला होता, तर दूरवर कुठेतरी गायीच्या घंटीचा टणक आवाज हवेतील शांततेत मिसळत होता. अंगणातल्या तुळशीच्या कुंडीजवळ ओल्या मातीचा गंध पसरला होता, जणू रात्रभर जमिनीने साठवलेलं गुपित सकाळी उघड केलं होतं. अन्वीच्या डोळ्यातून झोप हळूहळू पळून गेली. ती अलगद उठली, पांघरून बाजूला केलं आणि खिडकी उघडून बाहेर पाहिलं. तिच्यासमोर अंगणभर पसरलेलं कोवळं ऊन, ओल्या जमिनीवर चमकणारे दवबिंदू आणि झाडांच्या फांद्यांतून झिरपणारा प्रकाश दिसत होता. त्या दृश्याने तिचं मन आतून शांत झालं. ती हळूच अंगणात आली. ओल्या जमिनीवर पाय ठेवताच थंड गारवा शरीरात झिरपला. तिने एका कोपऱ्यात चटई अंथरली आणि योगासनांना सुरुवात केली. ताडासनात उभी राहून तिने खोल श्वास घेतला, जणू सकाळची ऊर्जा प्रत्येक पेशीत साठवून घेत होती. त्यानंतर त्रिकोणासन, भुजंगासन आणि काही हलकी आसनं करून शरीर मोकळं केलं. तिच्या हालचाली हळूवार पण ठाम होत्या आणि देहात एक वेगळीच ताकद होती, जी गेल्या काही वर्षांत बाबांच्या गुप्त औषधी उपचारांनी नकळत वाढत चालली होती, पण कोणाचं त्याकडे लक्ष नव्हतं. आसनं संपवून ती पद्मासनात बसली. डोळे मिटले, श्वास उच्छ्वासाची लय एकसंध झाली. काही क्षण तिचं मन पूर्णपणे रिकामं झालं. फक्त पक्ष्यांचा आवाज, वाऱ्याचा स्पर्श आणि ओल्या मातीचा सुगंध यांचं अस्तित्व उरलं होतं. थोड्या वेळाने ती उठली आणि मुलांच्या खोलीत गेली. आत अजूनही अंधुक प्रकाश होता. पलंगावर आरव आणि आरोही गाढ झोपलेले होते. अन्वी त्यांच्या जवळ बसली. आधी तिने आरोहीचे केस हळूच कुरवाळले. गुड मॉर्निंग माझ्या पिल्ला, बाहेर किती सुंदर ऊन आलंय, ती हलक्या आवाजात म्हणाली. आरोहीने डोळे मिचकावत तिच्याकडे पाहिलं. मम्मा, अजून थोडा वेळ, ती पुटपुटली. थोड्या वेळाने ऊन इतकं छान मिळणार नाही, अन्वीने हसत उत्तर दिलं. त्यानंतर तिने आरवचं पांघरूण अलगद बाजूला केलं. चला आरव साहेब, आज आपण सूर्यकिरण पकडणार आहोत, ती खेळकर सुरात म्हणाली. आरवने अजून अर्धवट झोपेत विचारलं, सूर्यकिरण कसे पकडतात? धावून, खेळून आणि योगासन करून. अन्वीने त्याच्या गालावर हलकसं थोपटलं. काही मिनिटातच तिघं अंगणात आले. हवा अजून गार होती आणि झाडांच्या फांद्यांतून उतरलेले सूर्यकिरण त्यांच्या भोवती सोनेरी वलय तयार करत होते. अंगणाच्या एका बाजूला अन्वीने मुलांना सोपी योगासनं शिकवायला सुरुवात केली. पहा, असं हात वर करून ताडासारखं उभं राहायचं, ती सांगत होती. आरोही नक्कल करत होती, तर आरव संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करताना हसत होता.
थोड्या वेळाने योग संपला आणि मुलं पळापळीच्या खेळात गुंग झाली. आरव पुढे पळत होता, आरोही त्याच्या मागे. दोघांच्या हसण्याचा गोड आवाज पहाटेच्या शांततेत घुमत होता. कोवळ्या उन्हात, ओल्या जमिनीवर आणि मोकळ्या हवेत ती निरागसता आणखीच उजळून निघत होती. अन्वी त्यांच्याकडे पाहत उभी राहिली. तिच्या डोळ्यात समाधान होतं. दिवसाची सुरुवात अशीच हवी होती, साधी, शांत आणि आनंदी. थोडा वेळाने अन्वी खोलीकडे निघाली. वातावरणात शांतता होती. हा शांतपणा शहरातल्या कोलाहलात आणि भूतकाळाच्या वेदनेत हरवलेल्या तिच्या आत्म्याला जणू पुन्हा ऐकू येत होता. तिच्या डोळ्यांत हलकी चमक आली. स्वतःशी ती कुजबुजली, आजचा दिवस खास आहे. खास कारण आश्रमातल्या काही जुन्या रुग्णांचा चेकअप करून त्यांना त्यांच्या घरी पाठवायचं होतं. हे लोक महिनोन महिने, काही तर वर्षानुवर्षे इथे उपचार घेत होते. त्यांच्यातले बरेच जण इथे इतके रुळले होते की आश्रमच त्यांचं घर झालं होतं. आज त्यांना निरोप द्यायचा होता, पण तो फक्त औपचारिक नव्हता. तो एक भावनिक क्षण होता. डॉक्टर प्रियांका आणि बाबा सकाळपासून तयारीत होते. डॉक्टरांनी एक एक रुग्णाच्या रिपोर्ट्सची चाचणी केली, औषधांच्या डोसचं पुनर्मूल्यांकन केलं. तर बाबा त्यांच्यासोबत गप्पा मारत होते, जणू काही त्यांचं मन हलकं करून द्यायचं होतं. अन्वी स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिने साधा पांढरा कुर्ता आणि वर हलकं जॅकेट घातलं होतं. केस बांधलेले, चेहऱ्यावर साधं पण शांत हास्य. ती त्यांच्यात सामील झाली आणि स्वतःहून रुग्णांना बोलत, त्यांचं मनोबल वाढवत फिरू लागली. दुपारपर्यंत सगळं काम पूर्ण झालं. रुग्णांना निरोप देताना काहींच्या डोळ्यांत पाणी होतं, काहींच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण दोन्हीमध्ये एकच भाव, कृतज्ञता. जेवणानंतर अन्वी आपली खोली आवरत होती. तेवढ्यात बाबा तिच्या दाराशी आले. अन्वी, त्यांनी हळूच हाक मारली, थोडं ये माझ्यासोबत. ती त्यांच्या मागे चालत त्यांच्या खोलीत गेली. खोलीत नेहमीसारखा औषधींचा मंद वास दरवळत होता. भिंतीवर लावलेले वाळवलेली औषधी वनस्पतींचे गुच्छ, बाजूला ठेवलेली जुनी तांबडी पेटी आणि खिडकीतून दिसणारे डोंगर, सगळं एकाच वेळी शांत आणि गूढ भासत होतं. बाबा खुर्चीत बसले. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी स्थिरता होती, पण आवाजात काहीतरी वेगळं गांभीर्य होतं. अन्वी, ते म्हणाले, मला माहितीये तू इथे आनंदी आहेस. या शांत वातावरणात, या लोकांच्या प्रेमात तुला स्वतःला पुन्हा सापडते. पण तुझ्या मनात अजून काही प्रश्न आहेत आणि आता ते सोडवणं गरजेचं आहे. अन्वी क्षणभर निशब्द झाली. तिने बाबांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यातली स्थैर्य आणि माया तिला आधार देत होती, पण तिच्या आत खूप कुठेतरी एक वादळ दाटून येत होतं.
तिच्या हातांनी नकळत जाकीटचा कोपरा घट पकडला. शेवटी ती हलक्या, थोड्याशा कापत्या आवाजात म्हणाली, बाबा, मी माझ्यावर भूतकाळात झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी आणि मिळालेलं नवीन आयुष्य माझ्या मुलांबरोबर जगण्यासाठी ठरवलंय. पण मी खरंच असं करू शकेल का? माझ्यात ती ताकद आहे का? बाबांनी क्षणभर काही बोललं नाही. त्यांनी आपली नजर तिच्या डोळ्यांत खिळवून ठेवली, जणू तिच्या मनाचा सगळा भार वाचत होते. मग हळूहळू त्यांनी आपला हात पुढे केला आणि तिचा हात हातात घेतला. त्यांच्या हाताच्या उबेत एक अनोखी खात्री होती. अन्वी, ते शांत पण ठाम आवाजात म्हणाले, तुझ्यातली ताकद तुला अजून माहिती नाही. तुला वाटतं तू फक्त सहन करतेस, पण खरी गोष्ट अशी आहे की तुझ्यातली ताकद इतरांच्या तुलनेत खूपच जास्त आहे. तू जितकं सहनशील आहेस तितकंच तू लढू शकतेस. ही ताकद तुझ्या जन्मजात धैर्याची आहे आणि कदाचित थोडीशी माझ्या दिलेल्या औषधींचीही. ते बोलून थोडंसं हसले. अन्वीने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं, पण बाबांनी काही अधिक स्पष्ट केलं नाही. खोलीत पुन्हा औषधींचा मंद सुगंध पसरला. खिडकीतून बाहेर पाहताना तिच्या डोळ्यांसमोर डोंगरांच्या पलीकडे असलेली नवी वाट दिसू लागली. कदाचित ती कठीण असेल, कदाचित एकटीने चालावी लागेल, पण ती तिची वाट होती. तिच्या मनातला भीतीचा गारठा हळूहळू वितळत होता आणि त्या जागी एक नवी उष्णता पसरत होती. मुलं बाहेर खेळत होती. अन्वीला अचानक आठवलं, खूप दिवस झाले अर्जुनशी नीट बोलणंच झालं नाही. कामे, मुलं आणि स्वतःच्या विचारांच्या गोंधळात वेळ निघून गेला होता. पण आज मनात एक वेगळीच हलचल होती. त्याच्याशी संपर्क करायलाच हवा. तिच्या मनात त्या रात्रीचे चित्र पुन्हा उभे राहिले, जेव्हा तिने CCTV footage पाहिले होते. व्हिडिओ धूसर होता, पण तिला स्पष्ट दिसले होते की त्या रात्री अर्जुनला कोणीतरी ड्रिंक दिलं होतं. तिच्या लक्षात आलं, त्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळलं गेलं होतं. ती आठवण अजूनही तिच्या मनात बोचरी होती. कोण, का आणि कशासाठी हे केलं, याचं उत्तर तिला मिळालं नव्हतं. पण त्या क्षणी तिला जाणवलं होतं की हा प्रकार काही साधा नव्हता. अन्वीने फोन हातात घेतला आणि अर्जुनचा नंबर डायल केला. काही क्षण रिंग वाजल्यानंतर त्याचा थकलेला पण निर्धारयुक्त आवाज ऐकू आला, अन्वी, इतक्या दिवसांनी फोन. ती थोडी थांबली, मग हलक्या आवाजात म्हणाली, अर्जुन, मला तुझ्याशी बोलायचं होतं. तपासाचं काही कळलं का? अर्जुनने एक खोल श्वास घेतला. हो, काही गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. अजूनही काही धागेदोरे मिळत आहेत, पण इतकं नक्की आहे, त्या रात्री मला जाणीवपूर्वक ड्रग्ज दिलं गेलं होतं.
तो एक ठरवून केलेला प्लॅन होता. अन्वीचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिला त्या CCTV व्हिडिओतील प्रत्येक फ्रेम आठवली. ती मुलगी जिने त्याला इंजेक्शन दिले होते. तिच्या नजरेत एक विचित्र थंडपणा होता. कोण होती ती मुलगी? अर्जुन पुढे बोलला, त्या मुलीबद्दल माहिती मिळाली. ती प्रत्यक्षात एक वेश्या होती. तिला खास पैसे देऊन या प्लॅनमध्ये सामील केलं गेलं होतं. उद्देश, माझं आयुष्य उद्ध्वस्त करणं. त्याचा आवाज शांत होता, पण त्यात दडलेला राग आणि अपमान अन्वीला जाणवत होता. ती काही क्षण गप्प राहिली. तिच्या मनात राग, दुःख आणि अस्वस्थता साचली होती. तिला माहीत होतं की हा कट अचानक घडलेला नाही. कुणीतरी खूप विचार करून, त्याच्या कमजोरीचा फायदा घेत ही सगळी खेळी रचली होती. पण मुख्य सूत्रधार अजून सावलीतच होता. अर्जुन, तुला वाटतं कोण असू शकतं? अन्वीने विचारलं. मी अजूनही शोधतोय, तो ठामपणे म्हणाला. हा कोणीतरी जुना शत्रू आहे. बदला घेण्यासाठी इतक्या खाली उतरला आहे की माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी अशा लोकांना भाड्याने घेतलं. अन्वीचा श्वास जड झाला. तिच्या मनात त्या रात्रीची प्रतिमा पुन्हा उभी राहिली. अर्जुन अस्वस्थ, गोंधळलेला आणि ती मुलगी त्याला इंजेक्शन देत असताना तिच्या चेहऱ्यावर आलेली हलकीशी थंड स्मितरेषा. ती आठवण अन्वीच्या अंगावर काटा आणत होती. पण अजून खरा सूत्रधार कोण आहे हे उघड झालं नव्हतं. ठीक आहे अर्जुन, तुला जे समजेल ते मला कळव. अन्वीचा आवाज आता पुन्हा नियंत्रित होता. नक्की, अर्जुनने उत्तर दिलं आणि कॉल संपला. फोन ठेवला तरी अन्वीच्या मनात विचारांचा वादळ घोंघावत होतं. ती हळूच उठली, अंगणात फिरू लागली. तिच्या डोळ्यांत आता फक्त एक गोष्ट होती, सत्य उघड करणारा निर्धार आणि त्या दिशेने पावलं टाकण्याची तयारी, अगदी शांतपणे, कुणालाही न कळता. अंगणाभोवती फिरताना तिनं मूठ घट केली. आता पुरे झालं, ती स्वतःशी पुटपुटली. आतापर्यंत तिनं स्वतःला जखमा भरण्यासाठी, हरवलेली ताकद परत मिळवण्यासाठी खूप वेळ घेतला होता. बाबा आणि डॉक्टर प्रियांकाच्या उपचारांनी, औषधी वनस्पतींच्या गुप्त मिश्रणांनी तिचं शरीर आणि मन हळूहळू सावरत होतं. पण आता तर तिला याची काही गरज राहिली नव्हती, कारण आता तिचं दुसऱ्यांचा उपचार करणारी डॉक्टर झाली होती. ते पण अशी तशी नाही तर प्रसिद्ध, नामवंत डॉक्टर आर्या. नाव दुसरे असले तरी आत तर तीच जुनी अन्वी होती. ती थांबली, नजर आकाशाकडे गेली. तारे दिसायला लागले होते. आर्या हे नाव तिच्या मनात सहज आलं. अन्वी जरी जखमी, भूतकाळाने भरलेली होती, तरी आर्या ही ओळख तिच्या लढाऊ स्वभावाचं प्रतीक होती. मुंबईत लोकांना आर्या आठवत होती. मेहनती, आत्मविश्वासू, लोकांची काळजी घेणारी डॉक्टर.
मी पुन्हा त्या नावाने जगेन, पण यावेळी जास्त शहाणी होऊन. त्या क्षणी तिनं मनाशी पक्का निर्णय घेतला, ती मुंबईला परत जाईल. मुंबई म्हणजे गोंगाट, वेग आणि सततची धावपळ. पण अन्वीला माहिती होतं की तिथेच तिला पुन्हा आपलं व्यासपीठ मिळेल. हॉस्पिटलमध्ये परत जॉईन होणं ही केवळ करिअरची पायरी नव्हती, तर सत्याजवळ पोहोचण्याचं साधन होतं. तिला ठाऊक होतं की तिथे काम करताना तिला जुन्या संपर्कापर्यंत, माहितीच्या साखळीपर्यंत पोहोचता येईल. ती त्या रात्री उशिरापर्यंत जागीच राहिली. अंगणात बसून तिनं पुढील काही महिन्यांचा आराखडा डोक्यात आखला. मुंबईला जाण्यापूर्वी आपली खरी ओळख पूर्णपणे लपवावी लागेल. आर्या म्हणून परत जाण्यासाठी तिच्या कागदपत्रांची, जुन्या नोंदींची जुळवाजुळव करावी लागेल. हॉस्पिटलमध्ये परत प्रवेश घेण्यासाठी योग्य संधी निवडावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचं, कोणालाही तिच्या खरी उद्दिष्टाची कल्पना येऊ नये. दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं बाबांशी शांतपणे चर्चा केली. बाबा तिच्याकडे पाहून काही क्षण शांत राहिले. तुला आता हे पाऊल उचलायचं आहे का? बाबांचा प्रश्न जरी साधा होता, तरी त्यात काळजी दडलेली होती. अन्वीने हलकसं हसत उत्तर दिलं, हो बाबा, आता वेळ आली आहे. तुम्ही मला जे दिलं, बळ, संयम आणि स्वतःवर विश्वास, ते वापरण्याची वेळ आली आहे. बाबांनी काही न बोलता तिच्या हातात एक छोटं कापडी पोटली दिली. ही काही औषधी आहेत, प्रवासात आणि कामाच्या सुरुवातीच्या दिवसांत उपयोगी पडतील. पण लक्षात ठेव, सावधगिरी कधीही सोडू नकोस. मुंबईच्या प्रवासापूर्वीचे दिवस तणावपूर्ण पण उत्साहाने भरलेले होते. अन्वीने आपल्या शारीरिक क्षमतेची चाचणी घ्यायला सुरुवात केली. सकाळी लांब चालणं, कामाचा वेग वाढवणं आणि मानसिक एकाग्रतेसाठी ध्यान. तिला माहीत होतं की शहराचं आयुष्य थकवणार असेल, पण बाबांकडून दिलेल्या उपचारांनी तिचं शरीर आता पूर्वीपेक्षा सक्षम होतं. प्रवासाचा दिवस जवळ आला तसा तिच्या आत उत्सुकता आणि तणाव दोन्ही वाढत गेले. तिनं स्वतःसाठी काही साधे कपडे, आवश्यक कागदपत्र आणि बाबांची औषधी घेतली. तिला का दिले आहे हे समजले नाही, पण बाबांनी दिले म्हणून घ्यावी लागणार होती. मुंबईत पोहोचल्यानंतर ती थेट हॉस्पिटलच्या आसपासच्या एका फ्लॅटमध्ये राहणार होती. ओळख लपवण्यासाठी आर्या या नावाने सर्व नोंदी तयार केल्या होत्या. त्या रात्री झोपण्यापूर्वी तिनं आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्यांत निर्धार होता आणि चेहऱ्यावर शांत पण मजबूत भाव. अन्वी, तुझी दुसरी इनिंग सुरू होते, ती स्वतःशी म्हणाली. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे अंगणाच्या मातीवर शेवटची पावलं टाकत ती घरातून बाहेर पडली. तिच्या मनात एकच विचार होता, आता मी फक्त बघतच राहणार नाही, मी खेळ बदलीन. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग 20 लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.